गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
आपण पाहू शकता या ठिकाणी अभिनेता shashank ketkar याच्या घरच्या बाप्पांचं आगमन होतंय.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि बाप्पाचं आगमन झालेलंच आहे. शशांक आहे माझ्यासोबत. शशांक, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि बाप्पाचं आगमन झालंय, नेहमीच बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांसोबत असतोच, पण यावर्षी काय खासियत आणि आत्ता बाप्पा घ्यायला आलायस, कोण कोण आलंय सोबत तुझ्या?
अ, माझी फॅमिली येते. मी शूटिंगवरूनच डायरेक्टली इथे आल्यामुळे मी थोडा लवकर पोहोचलो, कधी नव्हे ते. आणि अ, खरं तर सगळ्यांचीच तक्रार असायची की अरे तू गणपती इथून घेऊन जाण्यापासून का नसतोस दरवर्षी. तर अ, बाप्पाला मी सांगितलं होतं की यावर्षी प्लीज मला इथून अगदी तुला घरी घेऊन जायचं आहे. आणि त्या स्टार प्रवाहाच्या निमित्ताने हे जुळून आलं सगळं छान. त्यांनीही हा पुढाकार घेतला की आपण अशी एखादी ॲक्टिव्हिटी करूया आणि त्या निमित्ताने मला ही येता आलं. अ, लहानपणी आल्याचं मला आठवतं आहे, तेव्हा माझ्या काकाकडे एक व्हॅन होती आणि ती अशी स्लायडिंग डोरवाली व्हॅन, त्यामुळं आम्ही ती मागे स्टुलावर बसवायचो ही मूर्ती, मग धरून बसायचो, मग सगळी पोरं त्या व्हॅनला लटकायचो आणि यायचो. हे सगळं मला आठवतं आहे. पण मधल्या काळात मी ऑस्ट्रेलियाला गेलो किंवा पुण्याला इंजिनिअरिंग झालं, ऑस्ट्रेलिया झालं, मग हे क्षेत्र आणि यातलं आपलं व्यस्त शेड्यूल, त्यामुळे मला येता येत नव्हतं मूर्ती आणायला. पण अ, यावर्षी आलेलो आहे आणि अ, मला फार बरं वाटतं. तीच मूर्ती, तोच आकार गेली चाळीस पन्नास वर्ष आमच्या घरात ही येते आणि त्याच घरात येते काकाच्या. तर अ, त्या रीतीनुसार ह्या वर्षीसुद्धा ही मूर्ती आता आम्ही घेऊन जाऊ. थोड्याच वेळात सगळे येतील सुद्धा आणि आले की मग धमाल फॅमिली आहे आमची. अ, माझे काका हे काका कमी आणि मित्र जास्त आहेत, तर अ, धमाल फॅमिली आहे. दीड दिवसाचा गणपती असतो, पण ह्या निमित्ताने सगळे एकत्र भेटतात, पुण्याहून सगळे येतात, सो मजा असते.
मागच्या वर्षी माझ्या माहितीप्रमाणे पालखीचं डेकोरेशन होतं, यावर्षी काय विचार केलाय? आणि साधं आणि सिंपल असतं, त्याच्यामुळे तुला विचारते की यावर्षीची काय खासियत आहे?
अ, अगदी प्रामाणिकपणे सांगू का तुला, मी वहिनीशी बोललो तर वहिनी म्हणाली की तिनं एक खूप जुना, कारण तिच्याकडे तर खूप झालेत अ, आरास या वर्षीची, मागच्या वर्षीची, त्याच्या मागच्या वर्षीची, त्यामुळे तिनं कुठल्या तरी एका मागच्या वर्षीचीच बाहेर काढून तिला पुन्हा जरा रिस्ट्रक्चर केलं आहे. त्यामुळे एक्झॅक्टली आता ती कशाची आरास कशा हे मला माहीत नाही काय आकार आहे या वर्षीचा, पण ती असणार आहे खूप छान, कारण ती फारच अ, कल्पकतेने काही ना काहीतरी दरवर्षी करत असते. आणि अ, जसं आता यावर्षी मी एक स्टेप पुढे आलो आहे की गणपती इथून घेऊन जाण्यापासून मी आहे, तर आता पुढच्या वर्षी अजून एक स्टेप पुढे जायचा खरं तर विचार आहे की दोन चार दिवस आधीपासून तिला मदत करायला सुद्धा मी अवेलेबल असायला पाहिजे, पण कामच असं असल्यामुळे day night day night shoot केल्यानंतर मला दोन दिवसाची सुट्टी आत्ता मिळाली आहे, हेही नसे थोडके. तर आरास काय आहे हे मी नक्कीच फोटो पाठवेन जो तू ह्या आपल्या इंटरव्ह्यूबरोबर इथे लाव. पण मला फार बरं वाटलं, आपण मागेही गप्पा मारल्या होत्या, मागच्या वर्षी गप्पा मारल्या होत्या आणि ह्याही वर्षी गप्पा मारतोय, खूप भारी वाटतंय.
येस, आणि अ, तुझा मुलगा असतो तो फार उत्सुक असतो या सगळ्याला बाप्पाच्या. मागच्या वर्षी तो आरती म्हणण्यापासून सगळीकडे होता आणि त्याची लुडबुड मी बघत होते. यावर्षी आता बाप्पा आणण्यापासूनची सुरुवात आहे तुझी, तर तो आत्ता येणार आहे आणि त्याची किती लगबग आहे, त्याला किती उत्सुकता आहे.
दुर्दैवाने मी त्याला आत्ता इथे आणत नाही आहे. कार कारण कारण सांगतो तुला. एक तर मी त्याला मी म्हटलं तसं की रिव्हील केलेलं नाही आत्तापर्यंत, त्यामुळे ते आम्हाला शक्यतो त्याला जगासमोर आणायचं नाही आहे, सोशल मीडियापासून लांब ठेवायचं आहे आणि एकंदरच बातम्यांपासून लांब ठेवायचं आहे. ह्या कारणाव्यतिरिक्त दुसरं कारण असं आहे की त्याची एन्झायटी वाढलेली आहे आता, की बाबाबरोबर सगळे फोटो का काढतात किंवा त्याचं शूटिंग का करतात किंवा असं रस्त्यात तू काकूशी का बोललास, त्या दादाशी का बोललास, तो मुलगा तुला काय म्हणाला, ते का हसत होते, असं अनेक प्रश्न तो सतत विचारतो. तर हे एक महत्त्वाचं कारण आहे. पण दुसरं कारण त्याची एन्झायटी वाढलेली आहे, इन्सिक्युरिटी वाढलेली आहे, फोटो का काढतात बाबाबरोबर हे जे काही त्याला वाटतं. त्यामुळे आत्ता आपली ही प्रोसेस त्यांनी पाहिली की मी माईकवर बोलतोय, मग त्याला माईक हवा असतो, मग माईक हातात घेऊन त्याला ॲक्शन कट असं तो सलग म्हणतो, कारण त्याने एकदा डायरेक्टर सरांना पाहिलं आहे ॲक्शन आणि कट म्हणताना, त्यामुळे त्याला ॲक्शन आणि कट म्हणायचं असतं. मग कॅमेरा दिसला की मला दाखव, मला दाखव, मी काढणार फोटो म्हणून तो कॅमेराही खेचेल, असं खूप उद्योग करेल तो. त्यामुळे हे परवडणार नाही आहे आत्ता. बरं, आपलीच मूर्ती नाही तर अनेकांच्या मूर्ती आहेत इथे, तर त्या कुठल्याही मूर्तीला काहीही डॅमेज होऊ नये, कारण तो इतका उत्सुक आहे ना, मग प्रत्येकाचा रंग जाऊन बघेल, ह्याचा डोळा कसा आहे, मग ह्याचा आकार कसा आहे, उंदीर कुठे आहे, अजून काय आकार आहे, हे सगळा तो अभ्यास करत बसेल. तर ह्या अभ्यासासाठी मी त्याला आणेन, पण त्याला असं लांबून दाखवायला लागेल. हे सगळं त्याला दिसलं की तो फार बेचैन होतो.
ओके, पण अर्थात अ, मूर्ती खूप अ, छान आणि सुंदर असते आणि दरवर्षी हीच असते शशांक. पण आता मुलाची अशी काही अ, हे नसते का की बाबा काहीतरी वेगळी घेणं, थोडंसं काहीतरी वेगळं बालरूप घेणं, असं काहीतरी त्याची डिमांड असते का?
त्याची सध्या तरी डिमांड फक्त केक पुरती आहे की दरवर्षीच्या वाढदिवसाला त्याला जे कार्टून आवडते त्या कार्टूनचा केक, तर आत्ता तरी तशीच डिमांड आहे. किंवा टी शर्ट्सवरती फार फार तर की बाबा हे डिझाईनचं एक खेळणं माझ्याकडे आहे, मग हा टी शर्ट मला हवा आहे, इतपत सुरू झालेलं आहे. अजून गणपती वेगवेगळ्या आकाराचे असतात हे त्याला कळलेलं नाही, आता ह्या वर्षीपासून ते कळायला लागेल. पण ते I I am very sure की त्याला एखादा छोटा भीमचा गणपती, बाल गणेश, पोलीसच्या वेशातला गणपती हे सगळं दिसलं की त्याचं पुढच्या वर्षी हे सुरू होणार आहे हे नक्की, की बाबा आपली मूर्ती अशीच का असते, हे पुढच्या वर्षी नक्की सुरू होणार त्याचं.
बरं, नक्कीच एक जाता जाता, कारण शशांक तू बऱ्याच वेळेला सोशल मीडियावर व्यक्त होत असतो आणि आपण ठाण्यात राहतो, सो ठाण्यातल्या बरेच काही कंडिशन्स आहेत. आता बाप्पा नेताना बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागतंय, त्याच्यावर तुला काही बाप्पाकडे मागायचंय किंवा काही बोलायचंय याविषयी?
<laughs> अ, मी ना या सगळ्यासाठी फेमस किंवा इनफेमस झालेलो आहे मला माहीत नाही, पण मला अ, समाजातल्या अनेकांकडनं खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळतात की तू एक पब्लिक फिगर असून सुद्धा उघड डोळ्यांनी सगळ्या गोष्टींकडे बघतोस आणि त्याच्यावर वाच्यता करतोस, ही चांगली गोष्ट आहे. नाहीतर सगळेच त्या खड्ड्यातनं जातात आणि फक्त आपल्या आपल्यापुरता राग व्यक्त करतात. पण हा कुठेतरी राग पोहोचवणं गरजेचं आहे की जर आम्ही टॅक्स पेयर्स आहोत, तुम्ही त्या मोठ्या हुद्द्यावर आहात, तर रस्ते नीट असणं खूप गरजेचं आहे. आणि हा मुद्दा मी आत्तापर्यंत वारंवार सांगितलेला आहे, तुमच्या माध्यमातून मी पुन्हा तेच सांगेन की अ, ज्याचं हे छोटं स्वरूप आहे, घरातले आहे, ते तर झालेच पाहिजेत. हा आपला सण आहे आणि सण साजरे करणं थांबवा वगैरे मला अजिबात पटणार नाही. सण हे साजरे झालेच पाहिजेत, कारण आपणच ते बंद केलं तर ते बंदच होऊन जाईल. त्यामुळे सण साजरे करणं, आपली संस्कृती जपणं हे आपलं कर्तव्य आहे. पुढच्या पिढीला आपणच सांगणं गरजेचं आहे. आपले पदार्थ असतील, आपले कपडे असतील, आपली एकंदरच संस्कृती असेल, आपले मंत्र असतील, देव असतील, हे सगळं सांगणं. आणि ऑफिशियली जे जे इंडियन आहेत त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाच्या धर्माचा सण हा चांगल्या पद्धतीने साजरा झाला पाहिजे. पण सण साजरे करण्याला आज दुर्दैवाने नियम असण्याची आता गरज आहे असं मला वाटायला लागलं आहे. तिथे जर नियम नसतील तर ते एक स्वैर चालू असतं ना सगळं, ते थांबलं पाहिजे, कारण त्यांना काहीच निष्पन्न होत नाही. आणि देव असं कधीच सांगत नाही की माझा कुठल्याही विचित्र प्रकारे सण साजरा करा किंवा मला पूजा. तर ते नियमात बसणं गरजेचं आहे. आता ठाण्याचंच म्हणशील तर ठाण्यात एक किमान पाच सहा ग्राउंड्स जर म्युन्सिपाल्टीनं असाइन केली आणि जी मंडपं असतात बाहेर, त्या मंडपांना जर तिथे जागा दिली तर रस्ते मोकळे राहतील. आणि त्या ग्राउंडला एंट्री म्हणून एक एक रुपया तिकीट लावा, तर म्युन्सिपाल्टीला त्याचे एक एक रुपयाचे तिकिटाचे पैसे मिळतील. दहा दिवस सगळेजण तिकडे सजावट बघायला येतील, आरास बघायला येतील, ते हलते देखावे बघायला येतील. आणि प्रत्येकाचं एक इतके स्क्वेअर मीटर इतके हा एक आकार फिक्स राहील, त्याला एक वेळ राहील की सकाळी दहाला बाबा सकाळी उघडते, रात्री दहाला संपते. कुठेही रस्त्यावर पत्तेच खेळत बसले, ट्रॅफिक जॅम झाले, तिकडे गाड्या पार्क्ड आहेत, लाईनी लागलेल्या आहेत, तर ती लाईन पण अशीच असेल की लाईन लावली की सगळी मं सगळे मंडप बघत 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 बाहेर निघा. असं करणं शक्य आहे, पण ते आजच्या व्यावहारिक जगात, स्पर्धेच्या जगात, आमच्या मागे हा पॉलिटिशियन, त्यांच्या मागे तो पॉलिटिशियन, मग आमचा गणपती इतका मोठा, तुमचा इतका छोटा, आमचा आवाज इतका मोठा, आमच्याकडे आलेली गर्दी इतकी जास्त, ह्या रेसपायी आपण इतके वाहवत चाललो आहे ना, आणि यातनं निष्पन्न काहीच नाही. मग हाच सण असं नाही, म्हणजे मी हिंदू आहे म्हणून मी आपल्या सणांबद्दल बोलतोय. मग ती दहीहंडी झाली, दिवाळी झाली, सगळेच सण, कुठलाही सण हा ऑर्गनाइज्डच असला पाहिजे. जसं प्रभात फेरी निघते, ज्याला एक वेळ ठरलेली असते, त्या वेळेतनं त्या वेळेत ती संपते, त्याचा एक पाथ ठरलेला असतो. हे तसं असणं गरजेचं आहे. त्यानं सगळ्यांचंच पीस ऑफ माइंड मिळेल असं वाटतं सगळ्यांना.
आणि माझ्या मते आता बाप्पाकडे हेच मागणं असेल आपल्या सगळ्यांचं की आपल्या सगळ्यांचं प्रवास जो आहे तो सुखकर व्हावा, जेणेकरून त्याचाही प्रवास सुखकर होईल.
बरं, अडकतात सगळेच ना ग, मग हाही अडकतोय, पॉलिटिशियन अडकतायत, आपणही अडकतोय, ह्याच्यात कोणाला काय स्वारस्य आहे?
तर बाप्पाकडे हे मागणं आहे आणि या निमित्ताने आता माझ्या मते बाप्पाचं आगमन तुझं जोरात होणार आहे, कारण ढोल ताशे स्टार प्रवाहाकडनं आलेलेच आहेत. आता तुझ्या घरची मंडळी येतील. सो बाप्पाचं स्वागत करायला आपणही सगळे रेडी आहोत. पुन्हा एकदा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
आपण पाहू शकता या ठिकाणी अभिनेता shashank ketkar याच्या घरच्या बाप्पांचं आगमन होतंय.